हा बघा कसा रस्ता, अशा रस्त्यामधून घुसून जातात शिंदासाठी. हे काटे बघा मित्रांनो, हे जे काटे आहेत ते काटे मुठेतून कसे फिरतात दाखवते. नमस्कार मित्रांनो, तुम्ही सर्वजण कसे आहेत मित्रांनो? आशा करतो तुम्ही जण सर्व ठीक असाल. तुमचं पुन्हा एकदा आकाशच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. या व्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे मित्रांनो आमचा गावचा रान. त्या गावामध्ये खूप प्रकारच्या भाज्या असतात, पावसाळी भाज्या असतात. त्या भाज्या तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तसंच एक आम्ही भाजी आणायला जातो आहे, ती म्हणजे मित्रांनो तुम्हाला बांबू तर माहीतच असतील. त्या बांबूची भाजी कशा प्रकारे खातात लोकं आणि त्याला काय बोलतात ते पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्या बांबूला आम्ही जी नवीन बांबू निघतात त्या बांबूला आम्ही शीन बोलतोय. ते शीन आणायला आम्ही आज रानामध्ये जातोय. तर आमच्यासोबत खूप जण आहेत, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दाखवणार आहोत. तर व्हिडिओ हा पूर्णपणे शेवट. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हा आमचा गाव आहे. तुम्ही बघू शकता सगळीकडे हिरवंगार दिसते तुम्हाला, एकदम सुंदरसा आमचा गाव आहे मित्रांनो.
नाही जेवायचो.
आता आम्ही जातोय रानाकडे आणि तुम्हाला दाखवणार आहोत शीन कशा प्रकारचे असतात. तर व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे शेवटपर्यंत बघा, तुम्हाला या व्हिडिओमध्ये मजा येणार आहे. तर आम्ही त्या रानाकडे आता लवकर लवकर जातोय. अजून किती दूर आहे?
या असं हे डोंगरी जमून असं जायचं असं या तिकडं खूप आलं.
हम्म. इकडून असा शॉर्टकट रस्ता ना, इकडून असा गेला तो.
इकडून नाही ना, इकडून तर वही फार असं हे इकडून हे इकडून ना गावाच्या बाहेरून जाऊ.
हम्म.
वही कुठं वळण जाता वही जवळ
लागपाड घ्यायचं असेल ना मग पळवाट नाही झाली तुम्हाला.
तू नको ना तोंड लावू. नाही, कुपाला जाऊ ते आपलं जाईल तिकडं बाबाच्या पलाकाच्या वरून आणि तिकडून फिरला का मग तुम्ही घरीच या. मग आम्ही पाहू मग आम्ही चला पाठ भिजल नाही काय.
तर मित्रांनो आपल्याला जवळजवळ अर्धा तास झालेला आहे आणि मित्रांनो हा तो जंगल आहे. या जंगलामध्ये खूप प्र प्रकारच्या बांबूच्या जाळ्या आहेत आणि त्या जाळ्यालाच छोटे छोटे त्याचे डिरे निघतात, त्यालाच वास्ता पण बोलतात, शीन पण बोलतात आणि खूप प्रकारची नावं मित्रांनो आहेत, पण आमच्या कोकणी भाषेमध्ये त्याला शीन बोलतात. तर आता आम्ही या जंगलामध्ये या रानात त्या शिंदेला शोधणार आहोत. तर शोधल्यानंतर तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवतोय. तर चला तर आधी आपण तिकडे जाऊया.
मित्रांनो आमची जी गँग होती ती मी बघितली होती मग अशी, ती सर्व आधीच पुढे गेलेली आहेत माणसं. आता आपण त्यांच्या मागे मागे जाणार आहोत. आणि मित्रांनो हा जो रस्ता आहे या रस्त्याला पाणी असल्यामुळे आपल्याला थोडासा जास्त जोरात चालता येत नाही. तुम्ही बघू शकता हे पाणी मित्रांनो, ते बघा. आपण आता तिकडे जाऊया. चला तर मी मित्रांनो धावत जातोय कारण की मला हा रस्ता माहीत नाही. हा हे बघा मित्रांनो, आपले भेटलेत आपली ती माणसं. तर मित्रांनो हे बघा पाणी कसं पडतंय याच्यामध्ये, हे बघा एकदम सुंदर रीत्याने पाणी पडतंय, आपल्याला एकदा धबधबा वाटतोय. हे बघा. तर मित्रांनो आपल्याला चालता चालता आपल्याला एक भाजी मिळालेली आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आम्हाला मशरूम मिळालेला आहे. याला आम्ही अळींब पण बोलतो. तुमच्या भाषेमध्ये याला काय बोलतात आम्हाला नक्की सांगा. तर हे बघा मित्रांनो, अशी अळींब असते. पण मित्रांनो ही थोडीशी खराब झाली आहे म्हणून आम्ही याला खाऊ शकत नाही. आता ही मित्रांनो ही फुललेली आहे मुळे ही खराब झालेली आहे, आपल्याला लगेच समजते. पूर्णपणे खराब झालेली आहे म्हणून आपण याला खाऊ शकत नाही. जर याचे जर दोडेच असते आपल्याला मिळालेले असते ना तर आम्ही याला घेऊन गेलो असतो मित्रांनो. आपल्या रस्त्यामध्ये एक अजून एक भाजी दिसली आहे मित्रांनो. हे बघा, या याला आम्ही कंटोली बोलतो आणि आमच्या बोली भाषेमध्ये म्हणजे आम्ही जी घरी भाषा बोलतो कोकणी भाषेमध्ये याला कार्टोली बोलतो आम्ही मित्रांनो. मित्रांनो हा बघा कसा रस्ता, अशा रस्त्यामधून घुसून जातात शिंदासाठी. हे बघा काटेमुठेतून जातात. हे बघा कसे हे काटे बघा मित्रांनो, हे कन करुंदीचे काटे आहेत, ते काटेमुठेतून कसे फिरतात हे बघा, फक्त शिंदाच्या भाजीसाठी. मला पण फिरावं लागतं. हे बघा कसं याच्यामध्ये घुसावं लागेल आता. हे मित्रांनो पूर्णपणे जाळे आहे मित्रांनो आणि खूप गच आहे मित्रांनो. तर आपण याच्यामध्ये सावकाश फिरावं लागेल कारण की याच्यामध्ये सर्प पण खूप प्रकार. तर मित्रांनो हे बघा आपल्याला पहिली जाळी भेटलेली आहे, म्हणजे बांबूची पहिली जाळी भेटलेली आहे. त्या जाळीला कशा प्रकारे छोटेसे डिरे असतात, त्या डिरेला आम्ही शीन बोलतो. हे बघा मित्रांनो अशा प्रकारचे डिरे याची आम्ही भाजी करून खातो, यालाच शीन आम्ही बोलतो. तर मित्रांनो अजून आपण पुढे जाऊन बघूया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्याला एक पुन्हा एक अजून बांबूची जाळी मिळाली आहे. असा वास्ता आपल्याला मिळालेला आहे. हा अशा प्रकारे निघतो जमिनीतून. सध्या मित्रांनो हा खूप छोटा आहे, याच्यापेक्षा हाच याच्यापेक्षा मोठे पण असतात मित्रांनो. पण सध्या आपण आता फिरायला आलो तर आपण खाली हात जाऊ शकत नाही, म्हणून या वास्त्याला म्हणजे या सीनला आम्ही आमच्यासोबत घेऊन जाणार आहोत. हा बघा मित्रांनो हा वास्ता आहे, या वास्त्याला आम्ही शीन बोलतो आणि याची आम्ही भाजी करून खातो. मित्रांनो याच्यामध्ये याच्यामध्ये मित्रांनो गावठी कोंबडा किंवा तुम्ही चिकन पण याच्यामध्ये टाकू शकता, कारण की या हे जे टाकल्याच्या नंतर त्या चिकनला एवढी चव येते मित्रांनो की तुम्ही एकदा खाऊनच बघा. मित्रांनो हे बघा, हे अशी जाळी असते, या जाळीला ते निघतात. पण मित्रांनो या जागेवरती ना आधीच लोकं फिरून मोकळे आहेत आणि त्यांनी सगळे तोडून नेलेले आहेत. म्हणून मित्रांनो आम्हाला जास्त करून काय भेटले नाही आहेत. जे काय भेटतात म्हणजे छोटेसे भेटतात मित्रांनो, एवढे मोठे पण नाही आहेत. तुम्ही बघू शकता त्याची साईज. आत्ता ते थोडंसं जमिनीतून निघायला सुरुवात केली मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हा एक छोटासाच मित्रांनो आहे, आत्ता निघ निघायला सुरुवात केली त्यांनी. पण आता मित्रांनो आम्ही आता इकडे आलो आहे तर याला पण आम्ही आमच्यासोबत घेऊन जाणार आहोत. तर हा बघा आपल्याला आता थोडासा मोठा मिळालेला आहे. हा बघा, मला वाटतं हा तीन चार दिवसाचा आहे, याच्यापेक्षा पण मोठा होता मित्रांनो. हा जर एकदा जमीन निघ-, निघाला ना की याला जास्त नाही, जास्तीत जास्त सात आठ दिवस लागतात मोठं व्हायला. हा बघू शकता तुम्ही, हा आत्ताच निघालेला आहे, तीन चार दिवस झाले असतील मित्रांनो याला. दाखवते. तर मित्रांनो जवळजवळ आम्ही या रानामध्ये एक तास फिरलो आणि एका तासामध्ये आम्ही जवळजवळ बांबूचे जाळीचे जे सींद असतात ते सगळे सगळ्यांनी चांगल्या प्रकारे शोधलेत मित्रांनो. ते आता तुम्हाला मी दाखवतो, आम्ही प्रत्येकाने किती शोधलेत ते तुम्हाला मी दाखवतो. ही झोपडी आहे, आता मी इथं थोडंसं आराम करायला थांबलो आहे. हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्या बसलेल्या आहेत. रानामध्ये फिरून फिरून सगळ्यांनी थकले आहेत म्हणून इथं बसलेले आहेत इथं सगळ्याजणी. आपल्याला छोटेसेच मिळाले, कारण की जे मोठे बांबू होते ते आधीच या इकडच्या लोकांनी तोडून नेले होते, म्हणून आम्हाला या छोटेसेच मिळालेले आहेत. इकडे पण सगळ्यांना सगळ्यांना छोटेसे मिळालेले आहेत. हा बघा, एकच आपल्याला मोठा मिळालेला आहे, असा पकड आहे. हा बघा, एकच मोठा मिळालेला आहे, याच्यापेक्षा पण मोठे असतात. तुम्हाला हा मुलगा दिसतो, एवढे मोठे असतात मित्रांनो. पण हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे, भेटूया पुन्हा अशा व्हिडिओमध्ये.